नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. महाराष्ट्र सदन घोटाळा तसंच हवाल्यामार्फत पैसे पाठवल्याप्रकरणी माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांच्या विरोधात नोंदवण्यात आलेल्या गुन्ह्यांच्या पार्श्वभूमीवर या प्रकरणाशी संबंधित व्यक्तींच्या ठिकाणावर सक्त वसुली संचालनालयानं आज छापे टाकले. या प्रकरणी मनी लॉन्डरिंग कायद्याखाली सक्त वसुली संचालनालयानं छगन भुजबळ यांच्या विरोधात 2 गुन्हे नोंदवले आहेत. या पार्श्वभूमीवर सक्त वसुली संचालनालयानं ही कारवाई केली. यापूर्वी लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं भुजबळ यांच्यावर गुन्हा नोंदवून त्यांच्या मालमत्तांवर छापे टाकले होते. या प्रकरणी उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार नेमण्यात आलेल्या विशेष तपास पथकानं केलेल्या खुल्या चौकशीनंतर भुजबळ यांच्यावर कारवाई करण्यात आली. मुंबईत मालाड इथल्या मालवणी भागात विषारी दारू प्यायल्यानं बळी गेलेल्यांची संख्या 102 वर पोहोचली आहे. आणखी 45 जणांवर विविध रुग्णालयात उपचार सुरू असल्याचं मुंबई पोलिसांचे प्रवक्ते धनंजय कुलकर्णी यांनी सांगितलं. या प्रकरणी ममता यादवसह आणखी 2 आरोपींना मुंबई पोलिसांनी काल अटक केली. त्यामुळे अटक केलेल्यांची एकूण संख्या 7 झाली आहे. या प्रकरणी फ्रान्सिस डिमेलो यांच्याकडून 1000 लिटर दारूसाठा जप्त केला आहे. मृतांच्या कुटुंबाला 1 लाख रुपयांची मदत मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री विनोद तावडे यांनी काल जाहीर केली. मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून ही मदत देण्यात येणार आहे. तावडे यांनी काल मालवण इथे जाऊन विषारी दारूमुळे मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांची भेट घेतली. या प्रकरणी उत्पादन शुल्क विभागाच्या 4 अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलं असून या प्रकरणाची लवकरच विभागीय चौकशी करण्यात येणार असल्याचं उत्पादन शुल्क विभागानं जारी केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. लिलावाची प्रक्रिया पूर्ण झालेल्या 29 पैकी 19 कोळसा खाणींना केंद्रीय पर्यावरण विभागानं मंजुरी दिली आहे. यामध्ये JSW steel, JMR Chhattisgarh energy, JP cement आणि अंबुजा सिमेंट यांनी घेतलेल्या खाणींचा समावेश आहे. कोळसा मंत्रालयानं केलेल्या विनंतीवरून पर्यावरण मंजुरीची प्रक्रिया वेगानं केली असून आता 29 पैकी 19 खाणींमध्ये उत्खननाचं काम लवकरच सुरू होण्यास मदत होणार आहे. पर्यावरणाची मंजुरी मिळालेल्या 19 कोळसा खाणी महाराष्ट्र, झारखंड, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश आणि ओडिशा या राज्यांमध्ये आहेत. केंद्र सरकारनं 2 टप्प्यात 29 कोळसा खाणींचा लिलाव करून जवळपास 2 लाख कोटी रुपये कमावले आहेत.
राज्यात बहुतांश ठिकाणी पावसानं दमदार हजेरी लावल्यानं बळीराजा सुखावला आहे. मात्र काही ठिकाणी दरडी कोसळल्याच्या घटनाही घडल्या आहेत. कोकणात पावसानं जोर धरला असून रायगड जिल्ह्यात गेले 2 दिवस पडलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत होत असताना आज पहाटे नेरळ गावातल्या मोहाचीवाडी इथं घरावर दरड कोसळली. दरडीखाली एकाच कुटुंबातल्या 5 जणांचा मृत्यू झाला आहे, असं आमचे प्रतिनिधी दीपक शिंदे यांनी कळवलं आहे. जिल्ह्यात दुथडी भरून वाहणाऱ्या नद्यांची पातळी आज सकाळी ओसरली, मात्र पाऊस सुरूच आहे. रत्नागिरीत मुसळधार पावसामुळे दाभोळ इथं दरड कोसळली असून यात 7 जण गाडले गेल्याची भीती व्यक्त होत आहे. या दुर्घटनेत एकाच कुटुंबातल्या 5 जणांचा समावेश आहे. ढिगारा उपसण्याचं काम सुरू आहे. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर खंडाळा घाटातही आज सकाळी दरड कोसळली. त्यामुळे पुण्याहून मुंबईकडे येणारी नव्या मार्गावरची वाहतूक ठप्प झाली आहे. ही वाहतूक जुन्या महामार्गावरून वळवण्यात आली आहे, अशी माहिती महामार्ग वाहतूक पोलीस विभागानं दिली आहे. पुण्यातही कालपासून पाऊस सुरूच आहे. साताऱ्यातही गेले 2 दिवस पावसानं जोर धरला आहे. विदर्भातही चांगलाच पाऊस होत आहे. गडचिरोली जिल्ह्यात शनिवारी दुपारी 3 वाजल्यापासून सुरू असलेल्या संततधार वृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. जिल्ह्यातील 12ही तालुक्यात दमदार पाऊस होत आहे. पावसामुळे अहेरी, सिरोंचा, एटापल्ली, आमरागड तालुक्यातील जवळपास 150 गावांचा संपर्क तुटला आहे. तर अहेरी ते गडअहेरी, आलापल्ली ते सिरोंचा तसंच आलापल्ली ते भामरागड हे मार्ग बंद झाले आहेत. अहेरी तालुक्यातील जिमलगट्टापासून गोविंद गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावरील पूल खचल्यामुळे या मार्गावरील वाहतूक बंद झाली आहे. जिल्ह्यात ठिकठिकाणी विजेचे 417 खांब पडले असून सुमारे 200 गावं अंधारात आहेत. अनेक शेतात पावसाचं पाणी घुसल्यामुळे शेतांना तलावाचं स्वरूप आलं आहे. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.